नमस्कार, अ, मी गजानन पांचाळ, संस्थापक राज्य अध्यक्ष, स्वराज्य शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य. मागच्या दोन एप्रिलला आपण जे पत्र आणलं, संघटनेने खूप संघर्ष करून पती पत्नी एकत्रीकरणासाठी सेवेची अट नसावी, जे की शासन निर्णयामध्ये लिहिलेलं आहे, प्रथमतः लाभ घेतल्यास सेवेची अट नसावी, अशा प्रकारचा मोठा संघर्ष आपण दिला आणि त्या लढ्याला आपल्या यश आलं. याबाबत आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. दोन एप्रिलला जे पत्र आलेलं होतं, त्यानंतर दोन एप्रिलच्या पत्रानंतर त्या दिवशी आपलं स्पष्ट झालं होतं की संवर्ग एक आणि संवर्ग दोनसाठी सेवेची अट शाळेवरील विद्यमान शाळेवर सेवेची अट असणार नाही. परंतु त्यामध्ये सुद्धा खूप जणांना कन्फ्युजन होतं की आता एक आणि दोनला सेवेची अटच नाही, सेवेची अटच नाही, अशा प्रकारचं कन्फ्युजन जे होतं, जे कन्फ्युजन आपण त्याच वेळेस आपल्या ग्रुपवर आपण सांगितलं होतं की आपल्याला प्रथमतः लाभ घेतल्यावर ज्यासाठी आपण लढा दिला होता सेवेची अट राहणार नाही. त्याबाबत अधिक स्पष्टीकरण माननीय उपसचिव नीला मा रानडे मॅडम यांनी आज दिनांक चार एप्रिल चो पंचवीसचं आजचं एक स्पष्ट असं पत्र या ठिकाणी आलेलं आहे की या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे की भाग एक, शिक्षक भाग एक आणि शिक्षक भाग दोन अंतर्गत बदलीसाठी प्रथमता प्रथमतः विनंती ॲप्लिकेशन देणाऱ्यासाठी विद्यमान शाळेतील तीन वर्षे सेवेची अट राहणार नाही, अशा प्रकारचं स्पष्ट त्याच्यामध्ये सूचना दिलेल्या आहेत. पण यासाठी मला बऱ्याच शिक्षक बांधवांनी मॅसेज आले, फोन्स पण आले की प्रथमता म्हणजे काय, प्रथमता म्हणजे काय. तर मी अगोदर तुम्हाला प्रथम लाभ म्हणजे काय हे थोडक्यात सांगतो. मी थोडक्यात स्पष्ट म्हणजे की आपली जी मागील बदली आहे जिल्हा अंतर्गत, इथं आंतरजिल्ह्याचा काही संबंध नाही. आपली मागील जिल्हा अंतर्गत बदली जर संवर्ग दोनमध्ये किंवा एकमधून झाली असेल, आपला जो आपण शिक्षक प्रोफाईल अपडेट जी केलेली आहे आताच आणि जी की आपण स्वतः अप्लाय केली, ती बी ओ लेवलला पण आपण व्हेरीफाय झालेली आहे, आपल्या वरिष्ठांनी पण ती अप्रुव्हल तिला दिलेलं आहे. तर त्या प्रोफाईलमध्ये सगळ्यात शेवटचा भाग जो काय आहे, सगळ्यात खाली जे बदलीसाठी आपण जे अप्लाय केलेली आहे, जर मागच्या मागची जिल्हा अंतर्गत बदली आपली जर संवर्ग एकने किंवा संवर्ग दोनने झालेली असेल तर आपल्याला माग आपल्याला या वर्षी जिल्हा अंतर्गत बदली मागता येणार नाही. पण मागच्या बदलीला जर तीन वर्षे होऊन गेलेले असतील, तुम्हाला तुमच्या मागच्या बदलीला जर तीन वर्षे होऊन गेलेले असतील, मग त्यावेळेस जर तुम्ही लाभ घेतला असेल तरी आता तुम्हाला बदली मागता येते. पण जर मागची बदली तीन वर्षा मागची बदली होऊन विद्यमान शाळेत मागची बदली ही संव संवर्ग एक किंवा दोनने झालेली असेल आणि विद्यमान शाळेत तुम्हाला जर तीन वर्ष झालेली नसतील तर तुम्हाला यावेळेस बदलीचा दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन दाखल करता येणार नाही. हे हे म्हणजे प्रथमतः लाभ. यामध्ये समजा तुम्ही आंतरजिल्हा बदलीने एखाद्या जिल्ह्यामध्ये आलात, संवर्ग दोनने आलो आला किंवा आलेत किंवा संवर्ग एकने आलात, संवर्ग एकचा लाभ घेऊन आलात किंवा दोनचा लाभ घेऊन आलात एखाद्या नवीन जिल्ह्यामध्ये आणि तुम्हाला आता बदली पाहिजे आणि ही बदली होऊन तुम्हाला तीन वर्ष झालेले नाहीत, पण तरीसुद्धा तुम्हाला संवर्ग एक किंवा दोनच्या अंतर्गत तुम्हाला जिल्हा अंतर्गत बदली तुम्हाला करून घेता येते. कारण आंतरजिल्हा बदलीचा शासन आदेश वेगळा आहे आणि जिल्हा अंतर्गत बदलीचा शासन आदेश हा वेगळा आहे. त्यामुळं तुम्हाला हे कन्फर्म आहे की कारण आंतरजिल्हा बदली करून आपण स्वजिल्ह्यामध्ये आलो आणि संवर्ग दोनने आपण आलो, आंतरजिल्हा बदली करून आपण संवर्ग दोनने आपण आलो तर आपल्याला संवर्ग दोनच्या अंतर्गत पतीला किंवा पत्नीला त्याच्या तीसच्या आत जागा मिळाली नाही, जे की विद्यमान सी ओ त्या जिल्ह्यातील विद्यमान माननीय सी ओ यांचे काम होतं की यांना तीसच्या आत तीसच्या आत पदस्थापना द्यायला पाहिजे होती, परंतु काही कारणास्तव देता नाही आली. समजा आपण पती किंवा पत्नीपासून तीसच्या बाहेर गेलो असतो तर आपल्याला नक्कीच आपल्याला या यावेळेस आपल्याला संवर्ग दोनचा लाभ घेता येईल. जर घेता येत नसेल तर यासाठी आपल्याला मान्य न्यायालयातसुद्धा आपण जाऊ शकतो. एकशे एक टक्का तर घ्यायलाच द्यायलाच पाहिजे आणि देतीलच, याच्यात शंका नाही. पण जर काही यदा कदाचित काही झाले तर आपली संघटना यासाठी आवाज उठवायला आपली आपण नेहमीच तयार आहोत. याबाबत आपण एखादं छोटंसं निवेदन जे की पुढे भविष्यामध्ये कामी येईल ते निवेदनसुद्धा आपण एक पुढच्या आठवड्यामध्ये आपण देणार आहोत. त्यामुळं आंतरजिल्हा बदलीने जरी आले असतील तरीही तुम्ही काळजी करायची नाही. अशा अशा प्रकारे आपल्याला आपल्याला संवर्ग दोनचा लाभ किंवा एकचा लाभ घेतल्यानंतर तीन वर्ष थांबावं लागतं. जर लाभ घेतला नसेल तर आपण आपल्याला कितीही हो, शाळेवर एक महिना हो, दोन महिने हो, तीन महिने हो, सेवेची अट नाही, तुम्हाला बदली घेता येते. त्याचप्रमाणे समजा सम त्याचप्रमाणे समायोजन घेताना किंवा पदोन्नती घेताना तुम्ही जर संवर्ग एकचा किंवा संवर्ग दोनचा लाभ घेतला असेल, नुकताच तुमच्या जिल्ह्यामध्ये जर समायोजन झाले असतील, तुमच्या जिल्ह्यामध्ये जर पदोन्नत्या झाल्या झाल्या असतील तर त्या त्या पदोन्नतीच्या च्या काउन्सिलिंगमध्ये तुमच्या त्या आदेशामध्ये जर तुम्ही संवर्ग एकचा लाभ घेतला असेल किंवा दोनचा लाभ घेतला असेल किंवा समायोजनामध्ये पती पत्नीच्या जवळ साठी तीसच्या अंतर अशा प्रकारे तुम्ही जर लाभ घेतला असेल तर सुद्धा तुम्हाला संवर्ग एक तुम्हाला यावेळेस तुम्हाला तीन वर्षाची अट तुम्हाला लागू असेल. त्याच पद्धतीने जर तुम्ही शिक्षण सेवक असाल, दोघे शिक्षण सेवक असाल किंवा दोघांपैकी एक शिक्षण सेवक असाल तरी पण तुम्हाला प्रथम तुमची बदली असेल, तुम्ही प्रथम लाभ घेत असाल तरी तुम तुमची बदली यावेळेस होईल. असंच हे अठरा जूनच्या शासन निर्णयामध्ये मुद्दा क्रमांक एक पॉईंट नऊ पॉईंट सात याच्यामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळं हा सुद्धा मुद्दा या ठिकाणी आपल्या शिक्षण सेवक बांधवाचा सुद्धा मुद्दा या ठिकाणी स्पष्ट आपला होतो. त्यामुळे जर प्रथमतः लाभ प्रथमतः लाभ हा जो मुद्दा होता, कारण प्रथम लाभ हे काही आजच्या पत्रात दिलेलं नाही, माननीय माननीय उपसचिव यांच्या आजच्या पत्रातला हा उल्लेख नाही. याला अठरा जूनच्या पत्रात सुद्धा अठरा सॉरी अठरा जूनचा जो शासन आदेश आहे, आठ बदली जिल्हा अंतर्गत बदलीचा जो शासन निर्णय आहे त्याच्यात सुद्धा संवर्ग एकसाठी चार पॉईंट दोन पॉईंट सातमध्ये लिहिलेला आहे, एकदा लाभ घेतल्यानंतर तुम्हाला तीन वर्ष लाभ घेता येत नाही. आणि संवर्ग दोनसाठी मुद्दा चार पॉईंट तीन पॉईंट सहामध्ये सुद्धा पती पत्नी ला संवर्ग दोनच्या अंतर्गत लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला फक्त सुरुवातीला लाभ घेता येईल, एकदा लाभ घेतल्यानंतर तुम्हाला पुन्हा लाभ घेता येणार नाही. समजा पती पत्नी तीसच्या आत आहेत, सध्या तीसच्या आत आहेत, तर तुम्हाला सुद्धा त्या तीसच्या आत असतील तर त्या तुम्हाला संवर्ग दोनचा लाभ घेता येणार नाही. तुम्हाला काय काय करावं लागेल, तुम्हाला त्या ठिकाणी दोघांपैकी एक जण बदली पात्र असेल तर तुम्हाला संवर्ग चारच्या अंतर्गत तुम्हाला या ठिकाणी बदली करून जावं लागेल आणि पुन्हा पुढच्या वर्षी तुम्हाला आपल्याला आपल्या जोडीदाराच्या जवळ आपल्याला येता येईल. अशा प्रकारचे जे काही कन्फ्युजन होते, प्रथम लाभ प्रथम लाभ म्हणजे काय, हे प्रथम लाभाचं कन्फ्युजन आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. तर अशा पद्धतीनं हे जे माननीय उपसचिवांचं जे पत्र आहे त्याचं आपण विश्लेषण या ठिकाणी थोडक्यात पाहिलेलं आहे. आणखी बदलीबाबत व्हिडिओ आपल्याला अपडेट तुम्हाला आपल्या गजानन पांचाळ राज्याध्यक्ष या म्हणजे मीच तुम्हाला नेहमी देत राहील. यासाठी आपण कृपया माझ्या या व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्हाला ताबडतोब व्हिडिओ माझा पाहिजे पाहायला आवश्यक असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करू शकता. धन्यवाद.